हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण आलो आहोत श्रद्धा सिल्क साडी यांच्या शॉपमध्ये. त्यांच्या शॉपमध्ये आपण बघू शकता, खूप छान छान अशा साड्या आणि ड्रेस मटेरियल आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आणि साड्या वगैरे भेटतात. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अं, mi sanglikar या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.
हे बघा साडी काठपदर डिझायनर मध्ये येणार आहे. हे बघा, पदर बघून घ्या, ऑल ओव्हर साडीचे डिझाईन बघून घ्या, काठ बघून घ्या साडीचे.
काठ मस्त आहे, पॅटर्न बघू शकताय, खूप छान आपलं हत्ती डिझाईन आहे आणि छोटे छोटे आपले डायमंड आहेत. मस्त ही साडी बघू शकताय, पूर्ण अशी साडी भरलेली आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस राहणार आहे साडीचे.
हा कॉन्ट्रास्ट मध्ये आपल्याला ब्लाऊज पीस येणार आहे आणि ब्लाऊज पीसला सुद्धा खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे. छोटे छोटे आपले हे अं, जे काचेचे हे आहेत ना डिझाईन, ते सुद्धा आपल्याला हे भेटणार आहे ब्लाऊजला. पूर्ण असे स्टोन भरलेले आहे आणि त्यामध्ये कलर पाहू शकताय, खूप छान असे कलर आहेत. प्राइस काय आहे दादा याची?
हे दोन हजार पासून आहे मॅडम.
दोन हजार रुपये पासून ही आपल्याला भेटणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला खरेदी करा आणि त्यांचा व्हिडिओ, त्यांच्या शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओवर आणि त्यांचा पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये आहे. त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, नक्की तिथे जाऊन बघू शकताय. तुम्हाला बघू शकताय, खूप छान छान साड्या आपल्या यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत. मस्त.